चरी शेतकरी संपाचा वर्धापन दिन उत्साहात. सावकारी विरोधात चरी परिसरातील शेतकऱ्यांनी पुकारलेल्या ऐतिहासिक संपाला ब्याण्णव वर्षे पूर्ण झाली. या लढ्यामुळे कसेल त्याची जमीन हा महत्त्वाचा कुळ कायदा लागू झाला. या संपाचा ब्याण्णवा वर्धापन दिनानिमित्त गुरुवारी चरी येथे कार्यक्रम उत्साहात पार पडला. शेकाप प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांच्या हस्ते स्मारकाला पुष्पांजली अर्पण करून शेतकरी चळवळीला अभिवादन करण्यात आले. एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या सात वर्षांच्या कालावधीत अलिबाग पंचक्रोशीतल्या चौदा गावांतील हजारो शेतकरी खोती पद्धती व सावकारी अत्याचाराविरोधात संपावर होते. अन्नाचा कण न पिकवता दिलेल्या या लढ्याचे नेतृत्व स्वर्गीय नारायण नागू पाटील आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली या संघर्षामुळे शेतकऱ्यांना जमीन हक्काने देणारा ऐतिहासिक कायदा जन्माला आला. या संपाच्या ब्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त चौदा शाळांतील विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व, निबंध, चित्रकला व रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. चाळीसहून अधिक विजेत्या विद्यार्थ्यांचा चषक व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच ग्रामपंचायतीकडून शेतकऱ्यांना शेती अवजारांचे वाटप झाले. कार्यक्रमासाठी सुरेंद्र पाटील, पराग पाटील, अनंत थळे, विनायक पाटील, नारायण जाधव, मनोज थळे यांनी प्रयत्न केले. खोती पद्धतीच्या विरोधात स्वर्गीय नारायण नागू पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुकारलेल्या ऐतिहासिक संपाची ब्याण्णव वर्षे पूर्ण झाली. या लढ्यामध्ये चौदा गावांतील हजारो शेतकऱ्यांनी सहभाग घेत संप यशस्वी केला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेही या आंदोलनात मोलाचे योगदान राहिले. या संपामुळे शेतकऱ्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळाला. हा जगातील सर्वात प्रदीर्घ आणि प्रभावी संप म्हणून इतिहासात नोंदला गेला असून आजच्या पिढीसाठी तो प्रेरणादायी मार्गदर्शक ठरेल, असे प्रतिपादन शेकापच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी केले.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.